तुझ्या घरच्यांचं काय, म्हणजे आता म्हणजे मित्रमैत्रिणी तर असतील, बाकी त्यांचं काय असं एकदम
मित्र मैत्रीण चालत होते, आता नाहीत. म्हणजे गावाकडे मित्र आहेत.
पण जे काय तुझ्या ओळखीचे जवळची लोक आहेत त्यांना तर आता म्हणजे तू
खूप आनंद आहे गावातल्या माणसांना की आपला झापूक झुपूक पिक्चरचा हिरो आपला Suraj Chavan आहे, तर आनंद आहे त्यांना.
हम्म हम्म
आता पंचवीस एप्रिलला अख्खेच जाणार नाही थिएटर,
तू तर आणि केदार इकडे करताय प्रमोशन, पुण्यात करताय, पण ती तिथली लोक तिथे करतायत की नाही प्रमोशन दारेदारी जाऊन की आता आपल्या सूरजचा सिनेमा आहे बघायलाच पाहिजे.
करत असतं.
आणि अजितदादांना भेटलास?
म्हणजे मला एवढं माहीत नाही, मी आता गेलोच नाही एक महिना.
पण दादांची भेट झाली का? हा ट्रेलर आल्यानंतर अजितदादांना भेटलास?
हा झाली. त्यांनी मला ह्या मॅचमध्ये बी बघितलेलं, कुठला आपली मुंबई
मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्स.
इंडियन, तिकडं बी मॅचमध्ये बघितलेलं.
हम्म.
ते बघतात सारखं चालू असतं त्यांचं पण.
काय म्हणाले काय पण त्यांनी ट्रेलर बघितला का? का त्यांनी काही तुझे क्लिप्स बघितले का? काय म्हणाले काय तुला?
आता त्यांना आम्ही नंतर भेटणार नाही म्हणलं, म्हणजे समोरच्या समोर.
हम्म.
पण त्यांना पूर्ण खबरबात होती, कारण
हो, मग तेच तुझी ते माहिती ठेवतात बरोबर.
त्यांना खबर आहे, पण त्यांना माहिती आहे अख्खे.
ते पुण्याला गेले की तरी तुझी एक माहिती असते का, काहीतरी एक वाक्य असतं त्यांचं की सूरजचं काय घर झालं काय,
नाही आता काय आहे अजय, त्या दिवशी मी त्याला म्हटलं आता खूप प्रमोशन करतोय हा, धावतोय, याला एक तर मुंबईची सवय नाही, अजिबातच मुंबईत राहायला आवडत
सवय नाही.
सिटी म्हणले की आवडत नाही मला. गाव म्हणजे गावाकडचे वातावरण वेगळं असतं, खुली हवा असते, तिकडे जा इकडे जा.
हम्म.
पण इकडे कसं कोंडून आणल्यागत होतं मला.
पण ते पंचवीस नंतर तुला राहावं लागणार आहे आता. तुझं तुझं जीवन बदललंय आता पूर्णपणे, आयुष्य बदललंय.
हा
नाही, पण राहणार तो.
नाही राहू शकत इकडे नाही.
<laughs> तू दिग्दर्शकांना तिकडे घेऊन जा गावात आणि तिकडे सिनेमे बनव, असं असं कर तू.
असंच करेल, असंच करेल.
पण.